आज आपण अगदी दहा बारा मिनिटात तयार होणारी रोजच्या वापरातल्या नाचणीच्या पिठाची झटपट लुसलुशीत आंबोळी आणि चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. नाचणीमध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम आणि फायबर्स असतात. शिवाय शरीरातील अशक्तपणा असेल, कंबरदुखी किंवा जॉईंट्स दुखी, हाडांचा त्रास असेल तर त्यांच्यासाठी नाचणी अगदीच उत्तम. शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवते किंवा मधुमेह किंवा डायबिटीस सारखे आजार असतील ना तर त्यांनी नाचणीचं सेवन अधूनमधून केलं पाहिजे. अशी ही बहुगुणी नाचणीपासून आज आपण लुसलुशीत जाळीदार आंबोळी आणि चटणी बघणार आहोत. लहान मुलं किंवा वयस्कर मंडळी भाकरी खायला मागत नसतील तशी ही बिना सोडा घालता आंबोळी त्यांना नक्की करून द्या. गॅरंटीने सांगते खूप जास्त आवडेल. रेसिपीला सुरुवात करूया. नाचणीच्या पिठाची आंबोळी बनवण्यासाठी अजिबात वेगळं पीठ फेटावं वगैरे बसावं लागत नाही. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपण मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात भाकरीसाठी कसं आपण नाचणीचे पीठ दळून आणतो अगदी तेच वापरलेलं आहे. तुम्ही रेडीमेड वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. सेम कपने अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा रवा तुम्ही इथे वापरू शकता. रव्यामुळे तुमचा हा पदार्थ छान जाळीदार आणि हलका तयार होतो. शिवाय बाइंडिंगचं सुद्धा काम करतं. सेम कपने अर्धा कप आपण इथे दही घेतलेलं आहे. शक्यतो हलकंसं आंबट घ्यावं, म्हणजे आंबोळी खाताना हलकीशी आंबट लागली की खाताना अगदी मजा येते. जर वयस्कर मंडळी असतील किंवा दही वापरायचं नसेल तर तुम्ही याऐवजी पाणी वापरू शकता. ज्या कपने अर्धा कप दही घेतलेला आहे सेम कपने अर्धा कप आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. जर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दही वापरायचं नसेल तर बरोबर एक कप तुम्हाला इथे साधं पाणी यामध्ये वापरायचं आहे आणि चवीपुरतं घ्यायचं आहे मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घेऊ शकता. दही घातल्यामुळे काय होतं माहिती आहे का, पदार्थ थोडासा हलका होतो, थोडा स्पॉन्जी होतो. जर तुम्हाला नसेल घालायचं तुम्ही पाणी घालून करू शकता, हलकासा थोडासा कडक होऊ शकतो. बाकी बनवण्याची पद्धत सेमच आहे. चमचाने थोडंसं वर खाली करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे मोठं मिक्सरचं भांडं असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. आणि मिक्सरला आपण हे छान फिरवून घेतलेलं आहे. तर बघू शकता अगदी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मिनिटाच्या आत तुमचं हे काम होतं. फक्त घेतलेली सगळी जिन्नस तुम्हाला एखाद्याच वाटी किंवा मेजरिंग कपने मोजून घेणं गरजेचं आहे, म्हणजे तुमचा हा पदार्थ अगदी छान तयार होईल. असं हे खूप जास्त पातळ नको, खूप जास्त घट्ट नको, सरसरीत आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता असं हे पीठ संपूर्ण तयार झालं की याला झाकण लावायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिटासाठी आपण असंच ठेवून देणार आहोत. एक दोन ते तीन मिनटं पीठ भिजेपर्यंत पटकन ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. जर नाश्त्याला करताय तर ओल्या नारळाची चटणी करू शकता, मुलांना डब्याला किंवा प्रवासाला नेताय लसणाच्या सुक्या चटणीवर तुम्ही करू शकता. ओल्या नारळाची चटणी बनवण्यासाठी अर्धा कप ओल्या नारळाची कापं, अर्धा कप भाजलेली डाळ, एक हिरवी मिरची, दोन लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. सुरुवातीला अजिबात पाणी न घालता मिक्सरला अशीच कोरडी पावडर करून घ्यायची आहे. नंतर गरजेपुरतं पाणी घालून जमेल तितकी बारीक चटणी फिरवून घ्यायची आहे. असं केलं की यामध्ये खोबऱ्याचे किंवा इतर गोष्टींचे तुकडे राहत नाही.
चटणी हवी असेल तर अशीच खाऊ शकता किंवा याला तुम्ही छान फोडणीसुद्धा देऊ शकता. आणि या आंबोळ्यांबरोबर अशीच चटणी खायला छान लागते. तर अगदी दोन मिनिटात तयार झाली तुमची ओल्या नारळाची चटणी. इथे साधारणतः दोन मिनिटांनंतर ना तुम्ही इथे बघू शकता पूर्वीपेक्षा थोडं तुम्हाला पीठ घट्ट झाल्यासारखं दिसत असेल, म्हणजे हवं तितकं रव्याने पाणी शोषून घेतलेलं आहे आणि पीठ मस्त फुलल्यासारखं किंवा हलकं झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. असं हे पीठ आपलं आंबोळी बनवण्यासाठी तयार आहे. तुम्हाला आणखीन छान सॉफ्ट हलकी हवी असेल तर यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा किंवा इनो फूड सॉल्ट तुम्ही घालू शकता, पण आपण अगदी पौष्टिक बनवणार आहोत सोडा किंवा इनो न घालता. आंबोळी बनवण्यासाठी इथे आपण भिड्याचा तवा गरम करत ठेवलेला आहे. आता कालच्या व्हिडिओमध्ये चपाती, डोसा, उत्तपम, पराठे, थालीपीठं, कोणतेही धिरड्यांचे प्रकार असे काही प्रकार असतील असा तवा तुम्ही एकदाच घेऊन ठेवला की यावर सगळे पदार्थ तुम्हाला करता येतील. शिवाय भिड्याचा आहे म्हणून खूप जास्त पौष्टिक आहे, यामध्ये अन्न करपतसुद्धा नाही. एकच भिड्याच्या तव्यावर अगदी सगळे पदार्थ तुम्ही करू शकता. शिवाय भिड्याचं असल्यामुळे आपल्या शरीरासाठी नेहमी उत्तमच. तुम्हाला जर हा तवा घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये कुकिंग तिकीट मराठीचा कुपन कोड वापरून या वस्तूवर बारा टक्के सूट घेऊन तुम्ही ही भांडी घेऊ शकता. कालच्या व्हिडिओमध्ये हे भिड्याचं नवीन भांडं तयार कसं करायचं, त्यावर चपात्या किंवा डोसा कसा तयार करायचा ते बघितलेलं होतं, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता या तव्यावर आज आपण आंबोळी तयार करणार आहोत. आता नवीन भांडं असल्यामुळे सुरुवातीला थोडंसं तेल जास्त लावून आपण याला थोडंसं पसरून घेणार आहोत. तवा भिड्याचा नवीन असल्यामुळे तेलाचा उपयोग थोडा जास्त करायचा आहे, म्हणजे त्याला तयार होतो. जसजसं तुम्ही हे भांडं वापरत जाल त्यामध्ये तुमचे हे पदार्थ आणखीन छान होतात. गरजेपुरतं किंवा एक दोन पळ्या आपण यामध्ये हे पीठ घातलेलं आहे. आणि हवं असेल तर तुम्हाला थोडी जाड आंबोळी आवडत असेल तर असंच राहू द्या, थोडीशी पातळ हवी असेल तर थोडंसं असं पसरून घालू शकता. थोडंसं पातळ घातलं की याला छान जाळीसुद्धा सुटते आणि खायलाही अगदी मजा येते. तर असं हे पातळ पसरून घेतलेलं आहे आणि थोडंसं सुकल्यासारखं किंवा कोरडं झाल्यासारखं वाटत असेल तर थोडंसं आपण यावर तेल घालणार आहोत. तेल घातल्यामुळे कसं आहे माहिती आहे का, हे भांडं नवीन आहे तर तेलाचा उपयोग थोडा अधूनमधून आपल्याला करायचा आहे, म्हणजे पदार्थ यावर छान तयार होतात. तर बघू शकता, हवं असेल तर दोन्ही बाजूने तुम्ही ही आंबोळी भाजून घेतली तरीसुद्धा चालू शकेल, एका बाजूने करून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. एकदम मस्त ही छान लुसलुशीत जाळीदार आपली आंबोळी खाण्यासाठी तयार झालेली आहे. थोडी छान कुरकुरीत हवी असेल तर आणखीन काही वेळ मध्यम आचेवर तुम्ही यावर सोडू शकता, म्हणजे आणखीन मस्त ही कडक किंवा कुरकुरीत होईल. तुम्हाला नाचणीच्या पिठाचा पेपर डोसा आवडत असेल तर पीठ थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे आणि छान पातळ पीठ तुम्हाला तव्यावर पसरून घ्यायचं आहे, म्हणजे नाचणीच्या पिठाचा पेपर डोसासुद्धा तयार होईल. बटाट्याची भाजी स्टफ केली की नाचणीच्या पिठाचा मसाला डोसा तुमचा तयार होईल. आता यामध्ये तुम्ही वेगवेगळे पदार्थ तुमच्या आयडियाने करून खाऊ शकता. तर बघू शकता मस्त छान याला जाळी आलेली आहे, अजिबात तव्याला हे भा-, चिटकून बसत नाही. असं हे मस्त लुसलुशीत आपली आंबोळी खाण्यासाठी तयार झाली आहे. तर अशी ही मस्त बिना सोड्याची मऊ लुसलुशीत जाळीदार तुमची ही नाचणीच्या पिठाची आंबोळी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
मस्त लागते. घरी खायचं असेल तर ओल्या नारळाच्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. मुलं जर डब्याला नाचणीची भाकरी कधी खायला मागत नसतील तशी ही नाचणीची आंबोळी आणि लसणाची चटणी, तिळाची चटणी अशा कोणत्याही चटणीबरोबर तुम्ही त्यांना देऊ शकता. आणि घेतलेल्या प्रमाणात साधारणतः सात आंबोळ्या आपल्या अशा या मध्यम आकाराच्या तयार झालेल्या आहे. एक आंबोळी तुम्हाला इथे कट करून दाखवते. बघू शकता किती सुंदर लुसलुशीत झालेली आहे, मस्त झालेली आहे. डब्याला जरी मुलांना देत आहे तरी बराच वेळ हे छान मऊ राहतील. डब्याला देऊ शकता, प्रवासाला नेऊ शकता, घरी नाश्त्यासाठी तुम्ही तयार करू शकता. तर आजची ही लुसलुशीत रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतायत ते सुद्धा नक्की लिहा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.